Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आता आपल्या ह्या सर्व भजी तळून तयार आहेत. आपण हे टोमॅटो सॉस बरोबर पण सर्व करू शकतो किंवा चटणी बरोबर पण सर्व करू शकतो. इतके मस्त झालेले आहेत अगदी. आता पावसाळा सीझन आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी आपण गरमागरम भजी बनवणार आहोत. आज अगदी निराळ्या पद्धतीने आपण भजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 1 कप ही मुगाची डाळ घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि 3 ते 4 तास आपण ही पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. आणि हे पकोडे बनवताना, मुगाच्या डाळीचे पकोडे बनवताना एक सिक्रेट मसाला घालायचा आहे. तो मसाला वापरून ही भजी आपली इतकी मस्त कुरकुरीत आणि टेस्टी लागतात. चला तर मग बघूया आपण ही भजी कशी बनवायची आहे ते. डाळ आता आपली छान भिजलेली आहे. सर्व पाणी आपण काढून घेऊया. आपण 2 छोट्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या आपण चिरून घालूया आणि 1 छोटा आल्याचा तुकडा. आता आपण हे थोडं जाडसर असं वाटून घेऊया, पाणी अजिबात घालायचं नाहीये. सिक्रेट मसाला बनवण्यासाठी मी 1 टीस्पून धने घेतलेले आहेत आणि पाव टीस्पून जिरे, 7-8 मी हे मिरे घेतलेले आहेत, पाव टीस्पून ओवा आणि पाव टीस्पून बडीशेप घेतलेली आहे. आता आपण हे थोडं जाडसर कुटून घेऊया. हा मसाला आपण जाडसर असा कुटून घेऊया. आपण मसाला कुटून घेतलेला आहे, हे बघू शकता आपण, हे जाडसर आहे. आता हा आपण बाजूला ठेवूया. आपण डाळ आता ही वाटून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया, थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालूया, 1 चिमूट हिंग घालायचं आहे, त्याच्याने छान टेस्ट येते अगदी. त्यानंतर 1 टेबलस्पून कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घालूया, चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. त्यानंतर थोडासा आपण चाट मसाला घालूया. जर आपल्याकडे आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडर घाला, नाहीतर चाट मसाला घातला तरी चालेल. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण एक सिक्रेट मसाला बनवलेला आहे, तो घालायचा आहे. हा कसा बनवायचा आहे ते मी पण दाखवलेला आहे. हा आपण 1 टीस्पून घालूया.
आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. हे आता सगळं छान अगदी एकसारखं मिक्स करून घेऊया. 2 मिनटं आपण हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण सोडा किंवा इनो अजिबात घालायचं नाही आहे, फक्त थोडं फेटून घ्यायचं आहे. आपण हे आता छान फेटून घेतलेलं आहे. तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण छोटी छोटी भजी घालूया. छान आपण अशी गोल गोल छोटी छोटी भजी घालती आहे. आता पावसाळ्याचा सीझन आहे तर रोज काही ना काहीतरी छान तळलेलं मुलांना सुद्धा आवडतं आणि घरामध्ये सगळ्यांनाच आवडतं. तर आपण अशा प्रकारची भजी बनवू शकता. आणि मूग हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप हितावह पण आहेतच आणि ह्याची भजी खूप छान अगदी कुरकुरीत लागतात अगदी आणि टेस्टी लागतात. करून बघा. ह्याच्यामध्ये अजून एक आपण बटाट्याचे पण आपण कच्चा बटाटा सोलून किसून सुद्धा टाकू शकतो, तो पण अगदी खूप छान लागतो. आता छान कुरकुरीत अशी ही भजी तळून घेऊया. भजी आता उलट पण केलेली आहेत. फार अगदी फुल गॅसवरती आपण ही तळायची नाही आहे, तर नाहीतर आतून ही कच्ची राहू शकतात. अगदी मीडियम विस्तवावरती आपण ही तळून घेऊया. छान असा गोल्डन रंग आलेला आहे, बघू शकता आपण. आता अशा प्रकारे आपण सर्व भजी तळून घेऊया. आता ही मी काढून घेते आहे आणि बाकीची तळून घेते. हे बघा, आपली ही भजी आता तळलेली आहेत. वाव, हे बघा आपली ही भजी इतकी मस्त टेस्टी झालेली आहे अगदी. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.